हॅलो, व्लॉग्स विथ निकितामध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मी 1200 ते 1300 ml तूप घरच्या घरी इथे तयार केलेलं आहे. तर चला बघूया कशा पद्धतीने आपण हे घरच्या घरी तयार करू शकतो. यामध्ये एक ट्रिकसुद्धा वापरली आहे, जेणेकरून आपला गॅस खराब होणार नाही आणि तूप सारखं उतू जाणार नाही. तर इथं माझी 3 ते 4 आठवड्याची साई साठवलेली होती. म्हशीच्या दुधाची असल्यामुळं ही साई जरा थिक आहे आणि क्वांटिटी पण बऱ्यापैकी आहे. तर सगळी साई मी इथं एकत्र करून घेतलेली आहे. आता मी हँड बीटरनी चांगल्या प्रकारे बीट करून घेणार आहे. ह्याची बाइंडिंग चांगल्या पद्धतीने आली पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता, अशा पद्धतीने याची बाइंडिंग मस्त आली पाहिजे. तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. मिक्सरमध्ये सुद्धा स्टार्टिंगला पाणी न टाकता आपल्याला हे चांगलं फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर ना मी इथं थंड पाणी इथं टाकलेलं आहे एक ग्लास भरून. परत एकदा मी बीटरने ते बीट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, पाणी आणि लोणी दोन्ही सेपरेट सेपरेट झालेलं आहे. आता मी अजून एक ग्लास भरून पाणी इथे टाकलं आहे. परत एकदा बीटरने मी ते बीट करून घेणार आहे. चांगल्या पद्धतीने आपलं लोणी सेपरेट झालेलं आहे. या पद्धतीने मी हाताने लोणी सेपरेट करणार आहे आणि जी ताकद आहे ती सेपरेट होणार आहे. हे मी आता दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा लोणी आपण साईडला काढून घेणार आहोत. तर 2 ते 3 वेळा आपण हे लोणी चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत, जेणेकरून लोण्याचा जो उग्रवास असतो तो येणार नाही. आणि तूप जेव्हा आपण कडवतो तेव्हा घरामध्ये सुद्धा एक विचित्र प्रकारचा स्मेल येतो, तो येणार नाही. चांगलं 2 ते 3 पाण्याने आपण हे लोणी मस्त स्वच्छ धुवून घेणार आहोत. मी अजून एकदा स्वच्छ पाण्याने हे धुवून घेणार आहे. इथे बघू शकता, एवढं लोणी आपलं निघालेलं आहे आणि ही ताकद आहे, हिचा सुद्धा तुम्ही यूज करू शकता. कढीपत्त्याला किंवा लिंबाच्या झाडाला तुम्ही टाकू शकता, त्याची वाढ खूप छान होते. आता ज्या भांड्यात मी बीट केलं होतं त्याच भांड्यामध्ये हे लोणी मी टाकून घेणार आहे. ते भांडं जरा पसरट आहे आणि चांगलं मोठंसुद्धा आहे. आता अशा पद्धतीने आपण हे सारखं हलवत राहायचे स्टार्टिंगला. आणि हे बघा, तुम्ही ते बघू शकता, साई अशी उतू जाते. ही साई उतू जाऊ नये म्हणून आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. मीठ एकदम किंचितसं टाकायचं आहे.
मिठाचा तुपावरती काहीही परिणाम होणार नाही. तुपाची टेस्ट आहे तशीच राहणार आहे. फक्त ही जी लोणी आहे ते सारखं उतू जाणार नाही आणि गॅससुद्धा त्यामुळे खराब होणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला 30 ते 45 मिनटं हे मधनं मधनं 1-2 वेळा फक्त हलवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता तूप आणि जे साईडला जे ताकद राहते ते सगळं वेगळं झालेलं आहे. एक 7 ते 8 मिनिटानंतर ना हे बघा किती छान पद्धतीने इथे तूप तयार झालेलं आहे.
तूप आपल्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे.
तर मी आता ही माझी 900 mlची बरणी आहे, अजून मी दुसऱ्या बरणीमध्ये तूपसुद्धा तूप ओतून घेतलेलं आहे. खूप छान पद्धतीने तूप तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.